मग सगळा इच्छुक होऊन उमेदवार असतो, त्यांना सांगितलं की हे हिंगोलीचे आमच्या मतदारसंघ म्हणजे आमच्या पक्षाकडून उमेदवार उभे आहेत, येणारा काय तर प्रपोज केला. मग युती झाली कुठं अजून? युती होणं हे प्रदेशवर ठरल्या जाईल. माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब, अजितदादा बसतील, त्या ठिकाणी ठरल्या जाईल. याची युती झाल्याच्या नंतर जागा ज्या सुटेल तो उमेदवार होईल, त्यांना जागा सुटली तो उमेदवार होईल, आम्हाला जागा सुटली आमचा उमेदवार होईल. असं आज म्हणता येणार नाही की उमेदवार तुम्हाला जाहीर होईल म्हणून.
भाजपाचे नगराध्यक्ष होते.
बघा, हिंगोलीत आमदार भाजपचा आहे, त्या ठिकाणी मागे नगराध्यक्ष आमचा भाजपचा आहे, जागा कशी काय सुटू शकते? अशी जागा तर जाऊ शकत नाही. आम्ही त्या ठिकाणी मागणार आहे. आणि जिल्हा लेवल जर युतीची त्या ठरल्या तर ठरल, आम्हाला सांगितलं, आम्ही त्या ठिकाणी विचार करू. म्हणजे अजून युतीची भूमिका ही माझी नाही, मी सांगू शकत नाही ती युती होईल अथवा ना होईल. आणि शरद पवार ज्या ठिकाणी आपण प्रदेशवर ठरल्या जाईल, ती युती प्रदेशवर ठरल्या जाईल. त्यात एक शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील आणि माननीय मुख्यमंत्री असतील, जे ठरेल ते आम्ही मान्य.